बदलापुरातील दोन चिमुरड्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेवरून राज्यात तीव्र संतापाची लाट उसळलेली असतानाच कोल्हापुरात एका 10 वर्षीय मुलीचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आला. लैंगिक अत्याचार करून हा खून केल्याचा संशय आहे. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. करवीर तालुक्यातील शिये गावात 10 वर्षीय मुलीचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. काल बुधवार सायंकाळपासून मृत मुलगी बेपत्ता असल्याचे प्राथमिक माहिती समोर आली. दरम्यान या प्रकरणी एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे.
काहीतरी 1-1.5 वाजता गप झालेली. मग हिला कामावरून आली 6 वाजता. 6 वाजता आल्यावर न बघितलेलं नाही. आणि 7:30 7:45ला मुलगी नाही.
हमार लड़की बड़ बिया, 10 साल के लड़की बिया हमार।
सगळं हुडकून परत हुडकून आल्यावर
ओकरा के छोड़ब ना। जवन ओदी के बारी आई होता ओदी के पिटाई जवन हमार लड़की के भीतर नहीं होता ओकरा के हम पकड़ब।
आम्ही विचारलं काय झालं की बाहेर आम्ही इकडे तिकडे केलं, पण भेटलं शेवट आम्ही
ओकरा धर के गुड़ियाई। हमार लड़की के धर बिया कढ़ाई पे बिया हमार लड़की कुर्ता कढ़ाई वाला।
मग आल्यावर ह्याचं केली.
हमार लड़की गेल ना होई।
आम्ही डिव्हिजन मध्ये गेले आणि बाकीचे सगळी उसातनं सगळी पण हुडकले सकाळी.
अरे बेटी शिवानी बेटी के बा हो। हमार लड़की गेल बिया हो।
शोध आम्हाला सापडले.
हमार लड़की के मोबाइल पर हमके बाबा भी देखले।
ते घेऊन आल्यानंतर मग शोध त्यावेळेस आम्ही हे केलं.
किती वर्षाची मुलगी आहे?
10 वर्षाची.
नाव काय तिचं?
शिवानी, शिवानी.
हे किती वर्ष झालं इथं राहतात?
हम लड़की के कल देखा।
आमच्या इथं इथं
बाबा भी नहीं देखा तुम्हारा।
दोन. काय काम करतात ते?
या
बाबा के पास देखा है।
फाउंड्रीमध्ये कामाला आहेत होय?
बाबा के पास देखा है हम। तुम्हारा लड़की नहीं है, मर गई है।
बिहारचे आहेत का?
अरे भाई।
तर काल सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण 7:30-8 वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना पाच मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना तीन मुली आणि दोन मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी 6:30 वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी साधारण 8:20 ते 8:30 वाजता रात्री घरी आले. कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत पाच. तर दुपारी साधारण 1:30च्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठं गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठं खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे. त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण 9:45च्या दरम्यान 10 वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण 137 BNS म्हणजे जुना 363 IPC किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री 23 वाजून 26 मिनिटांनी. आणि त्यानंतर API गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे 4 वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत 8 नंतर SDPO Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण 12:15च्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जे डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो CPRला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी SDPO उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी 1:45च्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे. तर त्या व्यक्तीचा देखील शोध LCBची टीम घेते. आम्ही देखील तिकडे चाललो आहे. तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला
प्राथमिक अंदाज कुठल्या अवस्थेत होती त्या संदर्भात थोडीशी
प्राथमिक अंदाज.
प्राथमिक अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिक टीम येऊन गेलेली आहे. मुलीच्या अंगावर फ्रॉक होता, परंतु तिची चप्पल किंवा तिचे जे काही अंतर्वस्त्र आहेत ते थोड्याशा अंतरावर सापडलेले आहे. त्यामुळे त्या देखील शक्यतेने आपण तिचं पोस्टमॉर्टम करतोय आणि पुढील तपास करतो. एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेने.
दोघांना ताब्यात घेतलं.
आता पुढचं देखील इतर ठिकाणचं कुठलं CCTV footage बघण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि लवकरच त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न करतो.
नातेवाईकांमधले कोण आरोपी संशयित?
आणि आपण कुठलीही शक्यता नाकारत नाही आता या स्टेजला, कारण आता हे खूप प्री मॅच्युअर होईल मी त्याच्यावर कमेंट करणं की कोण आरोपी असू शकतं. आपण सर्व अँगलने पडताळणी करतो.
Thank you. या बाजूला साहेब, या बाजूला.